श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, मी Sojwal आणि तुम्ही पाहताय स्वामी भक्ती चॅनल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संकष्ट चतुर्थीची संपूर्ण माहिती सांगणार आहे की त्या दिवशी नेमकं काय काय करावं, व्रत कसं करावं, पूजा कशी करावी, त्याचबरोबर देवाला नैवेद्य काय दाखवावा, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येत असतात आणि त्या चतुर्थीला नावंसुद्धा वेगवेगळे असतात. तर पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी 17 जानेवारीला असणार आहे. पहाटे 4:06 तिथी सुरू होईल, तर 18 जानेवारीला सकाळी 8:30 संपेल. संकष्ट चतुर्थीच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5:27 ते 6:21 असेल. तर सकाळी 8:34 ते 9:53 शुभ मुहूर्त राहील. चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ रात्री 9:09 असेल. आपण जाणून घेऊया. तर 17 तारखेला सकाळी लवकर उठायचं आहे. तर लवकर उठून स्नान वगैरे आपली सकाळची जी काही कार्य असतात ती आपण करून घ्यावीत. पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना मानला जातो. तर या दिवशी तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात सूर्यदेवांना अर्घ्य देऊन मग करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या आई-वडिलांचं किंवा जो कोणी व्रत करत आहे तर त्याने आपल्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींचे दर्शन घ्यावे आणि नंतरच पूजाविधीला सुरुवात करावी. सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरातील सर्व देवी देवतांना स्नान घालून घ्यायचे आहे. पौष महिना चालू आहे तर तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तुमच्या देवांना आंघोळ घालण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही पांढरे तीळ मिक्स करत जा आणि तीळयुक्त पाण्याने देवी देवतांना स्नान घालत जा. यामुळे सुद्धा तुम्हाला याचे चांगले परिणाम बघायला मिळतील. कारण पौष महिना जो आहे या महिन्यामध्ये आपण तिळाचं जितकं सेवन करू किंवा तिळाचं दान करू, वेळोवेळी आपण तिळाचा वापर करत राहिलं देवपूजेमध्ये म्हणा, म्हणजे देवपूजा करत असताना दिवा लावण्यामध्ये म्हणा किंवा सूर्याला अर्घ्य देण्याच्या पाण्यामध्ये म्हणा किंवा देवांना आंघोळ घालण्याच्या पाण्यामध्ये किंवा आपण जे काही अन्नपदार्थ बनवतो त्यामध्ये दररोज नाही पण जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा जर आपण तिळाचा वापर केला तर त्याचे आपल्याला खूप चांगले परिणाम बघायला मिळतात. तर त्यामुळे सुद्धा आपण देवांना जे काही स्नान घालू तर ते सुद्धा तुम्हाला तीळयुक्त पाण्याने घालायचे आहे. तर ही जी पूजा असते ना ही सेपरेट मांडण्याची अजिबात गरज नाही. पण गणपती बाप्पांना संकष्ट चतुर्दशीच्या दिवशी आपण ज्या ज्या गोष्टी अर्पण करतो, नैवेद्य, फळं किंवा बाकी जे काही, तर ते ठेवण्यासाठी तुमचं देवघर अगदी छोटं असं असेल किंवा तिथे जागा पुरत नसेल, बऱ्याच जणांनी जागेअभावी समजा भिंतीला देवघर ठेवलेलं असेल अडकवून, तर तसं ते योग्य नाही. पण मग आता बऱ्याच जणांना अडचणी वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाला वेगवेगळी कारणं आहेत, म्हणून त्यांनी कदाचित तसं ठेवलं असेल. तर मग तुम्ही संकष्टी चतुर्थीची पूजा सेपरेट मांडली तरीसुद्धा चालेल. तरी मी तुम्हाला सांगितलं की देवी देवतांना स्नान घालून घ्यायचं.
विधिवतपणे त्यांना स्वच्छ कपड्यांनी पुसून परत देवघरामध्ये स्थापन करायचं. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर सुरुवातीला काय करायचं, गणपती बाप्पांना कुंकवाचा टिळा लावायचा. तुम्ही अष्टगंध सुद्धा लावू शकता किंवा मग चंदन लावलं तरी सुद्धा चालतं. बऱ्याच ठिकाणी असं वाचण्यात आलेलं आहे की गणपती बाप्पांना हळद लावू नये, पण तुम्ही जर पहिल्यापासून हे करत आलेला असाल तर हळदी कुंकू लावलं तरी सुद्धा चालतं. तर सुरुवातीला फक्त हळदी कुंकू लावा आणि बाकी देवी देवतांना सुद्धा तुम्ही जे गंध लावता किंवा जी फुलं अर्पण करता ती सगळी वाहून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने बाकी देवी देवतांची सुद्धा पूजा करून घ्या. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला फक्त आपण काय करतो की कोणतीही पूजा असली की सुरुवाती आपण गणपती बाप्पाच्या पूजनाने करतो, म्हणून एक साधं सुधं हळदी कुंकू आणि फूल वाहून त्यांना नमस्कार करून आपण बाकी देवी देवतांना सुद्धा पूजून घ्यायचं असतं. आता गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये काय काय खास असणार आहे की पौष महिना आहे, त्यामुळे तर मग काय करायचं, गणपती बाप्पांना आपण या दिवशी तिळाचं अर्चन करूयात. पौष महिना आहे आणि तिळाचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला मकर संक्रांतीपासून समजलं असेल की किंवा किती किती प्रकारे आपण तिळाचं दान किंवा तिळाचा वापर करून आपण काय काय गोष्टी करू शकतो, तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमधून ऐकलं असेल. तर मग गणपती बाप्पांच्या या विधीमध्ये आपण एकतर त्यांना स्नान घालताना पंचामृताचा वापर करू शकतो किंवा मग कुंकवाच्या पाण्याने स्नान घालू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना आपण कुंकुमार्चन सुद्धा करू शकतो. पण आता कुंकुमार्चन विधी सगळ्यांनाच माहिती झालेला आहे, तर तोही केला तरी पण काही हरकत नाही. पण पौष महिन्याच्या निमित्त एक खास विधी आपण करूया. तर या दिवशी आपण तीळ अर्चन करूया. गणपती बाप्पांना तर अगदी थोडेसे तीळ घ्यायचे आहे, एका वाटीमध्ये भाजण्याची वगैरे गरज नाही, कच्चेच पांढरे तीळ घ्यायचे आणि गणपती बाप्पांच्या चरणांपासून मस्तकापर्यंत तुम्हाला हे तीळ व्हायचे आहे. म्हणजेच काय, एक प्रकारे आपण या तिळाचा अभिषेक करतो, यालाच आपण तिळार्चन विधी म्हणूया. जसं की अन्नपूर्णा देवीला धान्य अर्पण केलं जातं आणि देवी असेल किंवा गणपती बाप्पा असतील यांच्यावर आपण कुंकुमार्चन सुद्धा करतो. पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला मृगी मुद्रेनं म्हणजेच काय करंगळी शेजारच्या बोटाने, त्याचबरोबर मधल्या बोटाने आणि अंगठ्याने अशी तीन बोटं आपण जर एकत्र केली तर त्याने कुंकू पकडून जसं आपण कुंकू वाहतो त्याच पद्धतीने याच तीन बोटांचा वापर करून आपल्याला तीळ व्हायचे आहे. ज्यांना हे जमणार नाही त्यांनी डायरेक्ट वरून तिळाचा अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. हवं तर तुम्ही एखादी पितळेची प्लेट घेऊन तात्पुरतं गणपती बाप्पांना त्यामध्ये स्थापन करून हा तिळार्चन विधी करून घेऊ शकता. आणि नंतर हे जे तीळ आहे ते तुम्ही पुन्हा त्या वाटीमध्ये भरून घेऊ शकता. या तिळाचा वापर तुम्हाला स्वयंपाकामध्ये करता येईल किंवा मग संध्याकाळी तुम्ही जो काही नैवेद्य बनवणार आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला या तिळाचा वापर करता येईल. पुन्हा गणपती बाप्पांना आहे त्या जागेवर तुम्ही स्थापन करून द्या. पुन्हा हळदी कुंकू लावा, नमस्कार करा, फुलं वाहा, त्याचबरोबर धूपदीपांनी ओवाळून घ्या.
आता हिवाळा चालू आहे तर हिवाळ्यामध्ये सीताफळ म्हणा, त्याचबरोबर डाळिंब म्हणा किंवा बोरं म्हणा भरपूर मिळतात आणि पौष महिन्यामध्ये गाजर, ऊस, बोरं यांना सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर यापैकी कोणत्याही एक फळ तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण केलं तरीसुद्धा चालेल, केळी अर्पण केल्या तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्ही गणपती बाप्पांचे जे काही गणपती अथर्वशीर्ष आहे ते म्हणू शकता किंवा मग ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकता, गणपती बाप्पांची आरती म्हणू शकता. व्रत जे आहे ते आपल्याला दिवसभर करायचे आहे. जसं की उपवासामध्ये आपण साबुदाण्याची खिचडी, फळ किंवा मग उपवासाला बाकीचे पदार्थ आपण खाऊ शकतो ते सगळे खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हा उपवास करता येईल. तर सकाळच्या नैवेद्यामध्ये तुम्ही समजा खिचडी वगैरे बनवली, त्याचा नैवेद्य दाखवला किंवा मग फळं ठेवली तरी सुद्धा चालतं. आणि आठवणीने गणपती बाप्पांसमोर एक खोबऱ्याची वाटी किंवा एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा आणि त्याच्यावर गूळ, तीळ ठेवायला विसरू नका, कारण ही जी chaturthi आहे ती पौष महिन्यातली आहे. तिळाच्या महत्त्वाचं आपल्याला सगळीकडे पालन करायचं आहे, म्हणून आपल्याला तीळ, गूळ, खोबरं ठेवायचं आहे. जसं आपण बाकी प्रत्येक वेळी संकष्ट चतुर्थीच्या पूजेमध्ये गूळ खोबरं ठेवतोच, तर यावेळेस एक जास्तीचा पदार्थ म्हणून आपल्याला अगदी चिमूटभर तीळ या गूळ खोबऱ्यामध्ये सुद्धा ठेवायचे आहे. यानंतर गणपती बाप्पांच्या समोर आपण नैवेद्याबरोबर पाणी तर ठेवतोच, पण अजून एक गोष्ट म्हणजे पुन्हा एखाद्या तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि ते सुद्धा या पूजेमध्ये ठेवायचं आहे. जे पाणी आहे ते पूजा होईपर्यंत तसंच ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही ते झाकून ठेवलं तरी सुद्धा चालतं. आता तुमची ही जी पूजा आहे ती आटोपल्यानंतर जेव्हा रात्री चंद्रोदय होईल तर त्यावेळेस या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध मिक्स करायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. आपल्या पूजेमध्ये आपण सकाळी जे चंद्राला अर्घ्य देण्यासाठी पाणी झाकून ठेवलेलं होतं तर ते पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करायचं आहे, थोडंसं म्हणजे अगदी चमचाभर किंवा धारभर दूध आपण ज्याला म्हणतो, तर ते पाण्यामध्ये मिक्स करायचं. थोड्याशा अक्षता टाकायच्या, त्यानंतर तुम्ही थोडंसं चंदन वगैरे सुद्धा टाकू शकता किंवा मग साखर मिक्स केली तरी सुद्धा चालतं. तर अशा पाण्याने तुम्हाला चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी हिवाळ्यामध्ये वातावरण खराब असतं तर आपल्याला चंद्रदेवाचं दर्शन घडत नाही, धुकं म्हणा किंवा इतर काही वातावरणातील बदल म्हणा, तर भलेही आपल्याला चंद्र दिसले नाही तरी पण आपण चंद्रोदयाची जी वेळ आहे ती आपल्याला माहीत असली की त्यानंतर आपण चंद्रदेवांना अर्घ्य देऊ शकतो. यामुळे काय होतं, चतुर्थीच्या रात्री जेव्हा आपण चंद्राला अर्घ्य देतो किंवा पौर्णिमा म्हणा, ज्या ज्या वेळेस आपण चंद्रदेवांची अशी पूजा करतो तर त्यामुळे आपल्याला कुंडलीतील चंद्र मजबूत व्हायला मदत होतो. चंद्राला अर्घ्य देताना तुम्ही ओम सोमाय नमः किंवा ओम ह्रीम क्लीम सोमाय नमः या मंत्राचा जप करू शकता. अगदी एकदा म्हणायचं अर्घ्य देत असताना आणि त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही गणपती बाप्पांची पूजा करू शकता. तर संध्याकाळच्या पूजेमध्ये गणपती बाप्पांसमोर पुन्हा एकदा तुम्ही दिवा लावायचा, कापूर आरती लावायची. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाची असते ती म्हणजे कापूर आरती. तर तुम्ही सकाळी सुद्धा लावू शकता, संध्याकाळी सुद्धा लावू शकता किंवा दोन्हीपैकी कोणत्याही एका पूजेच्या वेळा लावली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की chaturthi आहे, त्याचबरोबर पौष महिन्याची संकष्ट चतुर्थी आहे, तर अर्थातच आपल्याला तीळ वापरून केलेला एक नैवेद्य दाखवायचा आहे आणि तोच पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर गणपती बाप्पांना जे काही नैवेद्य आपण करत असतो, मोदक म्हणा किंवा लाडू म्हणा, त्यामध्ये गव्हाचा पिठाचा वापर झालाच पाहिजे. चतुर्थीला तीळ गुळाची पोळी करायची आहे, तर मग या गुळाच्या पोळीचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता. आणि थोडा वेळ तो नैवेद्य ठेवल्यानंतर म्हणजे आपली आरती वगैरे झाल्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्तीने पुन्हा एकदा दर्शन घ्यायचं आणि उपवास सोडताना सर्वप्रथम या तिळगुळाच्या पोळीचाच तुम्ही घास खायचा आहे. म्हणजेच काय, देवासमोर आपण जोपर्यंत एखादा पदार्थ नैवेद्याच्या स्वरूपात ठेवलेला असतो, जेव्हा तो थोड्या वेळाने आपण उचलून घेतो आणि सर्वांसोबत वाटून खातो तर त्याचा प्रसाद झालेला असतो. म्हणजेच काय, त्या नैवेद्याला आपण प्रसादरूपी खात असतो. म्हणूनच नैवेद्य कधीही प्रसादरूपी खाताना तो एकटा खाऊ नये. आपण जितक्या लोकांसोबत तो वाटून खाऊ तितकं पुण्य आपल्याला मिळतं. त्यामुळे त्या नैवेद्यातला एक घास तुम्ही घ्यायचा आहे, प्रसादरूपी खाऊन तुमचा उपवास सोडायचा आहे. बाकी जे काही अन्नपदार्थ तुम्ही उपवास सोडायला बनवलेले असतील, जो स्वयंपाक तुम्ही केलेला असेल तो सुद्धा तुम्हाला खायचा आहे. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कोणताही उपवास सोडत असतात, व्रताचं पारण करत असतात, तेव्हा एकदाच काय ते तुम्हाला लागेल ते तुमच्या ताटामध्ये वाढून घ्या. उपवास सोडताना उठू नका. त्याचबरोबर सारखं सारखं तुमच्या ताटामध्ये अन्न घेऊ नका. म्हणजेच काय, एकदा आपण जेवढं अन्न घेतलेलं असतं तेवढंच अन्न खाऊ, आपल्याला तो उपवास सोडायचा असतो. म्हणजेच काय, आपलं व्रत जे आहे ते फळाला लागतं किंवा आपल्याला त्या व्रताचं पुण्यफळ मिळतं. तर हा एक नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि कोणतेही व्रत जेव्हा तुम्ही करतात तर दिवसभर कुणाची निंदा करू नका, खोटं बोलू नका. आणि व्रताच्या दिवशी आपल्याला दिवसभरात झोपसुद्धा काढायची नसते. गणपती बाप्पांना आपण पूजेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं वाहत असतो, पण यामध्ये त्यांना सर्वात प्रिय असणारी फुलं म्हणजे जास्वंदाची फुलं आणि झेंडूची फुलं. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वांचा सुद्धा समावेश होतो. दुर्वांशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. तर या दुर्वामध्येही 21 दुर्वांची जोडी हा शब्द आपण नेहमीच ऐकतो. तर दुर्वा 21च का व्हाव्यात, तर याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. म्हणजेच प्रत्येकाला याच्या मागे काय कारण आहे ते माहिती होईल. दुर्वा या शब्दाचा अर्थ बघू तर दुःखांना जी वारते म्हणजेच दूर करते ती दुर्वा. दुःखांना दूर करण्याच्या या कारणावरून तिला दुर्वा हे नाव मिळालेलं आहे. नाहीतर दुर्वांना आपण सरळ सरळ भाषेमध्ये हरळ म्हणत असतो किंवा मग एक गवताच्या रूपात बघत असतो. पण गणपती बाप्पांनी याच दुर्वा अतिशय प्रिय आहे. संसारामध्ये दुःख का आहे तर त्यामागचे षडरूपी आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षडरूपी दुःखाला कारण होतात. कसे तर प्रपंचामुळे. प्रपंच म्हणजे काय तर 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, 5 तन्मात्रा, 5 महाभूत आणि 5 प्राण.
यामागे काय असते तर अंतःकरण चतुष्ट म्हणजे मनबुद्धी चित्त अहंकार. तर हे झालेले चतुष्ट ज्यांच्यामध्ये मन बुद्धी चित्त अहंकार या 4 गोष्टींचा समावेश होतो. या चतुष्ट्यांच्या मागे असतात 3 गुण, सत्व रज आणि तम. या 3 गुणांचे मागे असतात द्वैत म्हणजेच मूळ माया आणि परब्रह्म, आणि त्यामागे असतात अद्वैत म्हणजे श्री गणेश. आता आपण हे सर्व मोजून घेऊया. तर 6 षडरिपू, 5 प्रपंच, 4 चतुष्ट, 3 गुण, 2 द्वैत या सर्वांची बेरीज 20 होते व शेवटी राहतो एक तो अद्वैत. म्हणजे काय? अद्वैतचा अर्थ तुम्हाला मी श्री गणेश असा सांगितला होता. याच कारणामुळे गणपती बाप्पांना 21 दुर्वा वाहिल्या जातात. यातील 20 जे दुःखाला कारणीभूत आहेत ते दूर करण्यासाठी एक अद्वैताला अशा 21 दुर्वा श्री गणेशाला अर्पण कराव्यात. नैवेद्य दाखवून झाला की एक मोदक किंवा तुम्ही जे काही नैवेद्य बनवलेला असाल तो गणपतीला ठेवावा आणि बाकी आपण प्रसाद म्हणून खावा. अद्वैतातून जन्म झाल्यावर आपण द्वैतात येतो आणि परब्रह्मापासून दूर होऊन मायेच्या प्रभावात येतो. त्यामुळे 3 गुण मन बुद्धी चित्त अहंकार हे जतिष्ठ आणि पंचसंस्कार म्हणजेच ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, तन्मात्रा, महाभूत आणि प्राण हे सगळे झालेत. प्रत्येकी 5 षड्रिपू असा 20चा समूह आपल्या मूळ स्वरूपावर आरूढ होतात व कर्मफल सिद्धांतानुसार आपण आपले मूळ स्वरूप विसरून जन्ममरणाच्या फेऱ्यात फिरत राहतो. त्यातून बाहेर पडण्यासाठी ही श्री गणेश उपासना असते. अशा या 21च्या संख्येचा अर्थ आहे. म्हणून श्री गणेशाला 21 दुर्वा व्हाव्यात, जेणेकरून श्री गणेशांच्या कृपेचे जन्मफेऱ्यातून मुक्ती मिळून आपल्याला मोक्ष लाभतो आणि अंतः आपल्याला स्वानंद प्राप्त होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.